मित्रांनो, सोहम ज्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि आता तिथूनच त्याला ICUमध्ये शिफ्ट करतायत. हो, सोहम. आणि कारण असं की ड्रग ओव्हरडोस आणि भांगच्या गोळ्या. त्याला काहीच सुधरत नसतं. त्याला समोर आपल्या गोष्टी घडत असल्या तरीसुद्धा ऑक्सिजन मास्कमुळे बोलतासुद्धा येत नसतं. आणि अशाच या वातावरणामध्ये रुग्णालयात शांततेच्या ऐवजी शाब्दिक भडीमार आणि चापटांचे आवाज गुंजत असतात. म्हणजेच संगीता काजलची अगदी अमानुषपणे धुलाई करत असते. हो, काजलचीच. काजलला बोलण्याची एक संधीसुद्धा न मिळता तिच्यावर शाब्दिक भडीमार आणि चापटांचा वर्षाव होत असतो. आणि अशा या गोंधळात जेव्हा अद्वैत निलेशला घेऊन येतो तेव्हा अगदी टाचणी पडेल एवढी शांतता सर्वत्र पसरते. काय झालं असेल एवढं की गोष्टी एवढ्या टोकाला जाऊन पोहोचल्या? कारण असेल की ज्यामुळे सोहमला ICUमध्ये शिफ्ट करावं लागलंय. त्याचबरोबरीने अद्वैत निलेशला कॉलर पकडून घेऊन आलाय, तर दुसरीकडे संगीता काजलची चांगलीच धुलाई करते. आता या मागची सगळी कारणं जाणून घेण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला, कारण आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टींचा खुलासा होणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण मालिकेमध्ये असं बघितलेलं आहे की कलाची तब्येत खूप खालावलेली आहे. तिची प्रकृती अजिबात ठीक नाही आहे. तिला सारखा सारखा ताप, अशक्तपणा आणि चक्कर येत आहेत. आबासाहेबांवर जोगतिणीच्या बोलण्याचा एवढा परिणाम झालेला आहे की आबासाहेब खूप अस्वस्थ होत आहेत. हो, जेव्हा जोगतीण चांदेकरांच्या घरी आलेली असते तेव्हा ती चांदेकरांच्या घराकडे बघून बोललेली असते की या घरावर एक सावट येणार आहे आणि आबांना आपल्या पूर्वकृत्यांचा दुष्परिणाम काहीतरी बघायला मिळणार आहे असं वाटत असतं. ते म्हणजेच आबांना लागलेला शाप. तो शाप काय आहे हे गूढ फक्त आबासाहेबांना आणि रजनीलाच माहिती आहे आणि त्यामुळेच आबासाहेब या गोष्टींमध्ये कुढून कुढून जगतायत. जोगतिणीने जे नारळ दिलेलं आहे आबासाहेबांना आणि जो दोरा दिलेला आहे त्याला आता आबासाहेब मार्गी लावू बघताय. म्हणजे ते नारळ पुरायला सांगितलेलं असतं, त्यासाठी आबासाहेब धावून धावून उठून उठून जात असतात. मित्रांनो, खरं तर आबा इतके अस्वस्थ झालेले असतात की त्यांचा BP shoot होऊन जातो आणि या गोष्टी खूप भीषण होत असतात. तर दुसरीकडे कला फोन उचलत नाहीये म्हणून संगीता हैराण झालेली असते. संगीता तिला भेटायला आलेली असते घरी, पण सरोज तिला सांगते की तुम्ही तुमच्या मुलीला भेटू नका असं माझं म्हणणं नाहीये, पण ती आता आराम करते, ती उठली की तिला बिनधास्तपणे भेटा, पण आताच ती झोपलेली आहे की नाही. आणि त्याचबरोबरीने तुम्ही एक आई आहात, तुमचं दुखणं मला चांगलंच कळतंय, पण आता आपल्याला मनाने न विचार करता थोडासा डोक्याने पण विचार करावा लागेल असं आता सरोज जेव्हा समजवते तेव्हा संगीता अगदी धन्य होऊन जाते. तिच्याबरोबर दिनकरसुद्धा वारंवार आभार व्यक्त करत असतो. तितक्यात आता तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत आबासाहेबांच्या तब्येतीबद्दल संगीता आणि दिनकरला सांगतो.
दिनकर आता आबासाहेबांना बघायला जातो आणि त्याचबरोबर संगीता आता अद्वैतकडे कलाची चौकशी करते. आता हे सगळं चालत असताना आबासाहेबांचा अस्वस्थपणा बघताना डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर आबासाहेबांना इंजेक्शन देतात आणि आबासाहेब थोड्या वेळासाठी तरी झोपतात, आराम करतात. तर दुसरीकडे मित्रांनो होतं असं की अद्वैत जेव्हा आता बाहेर येतो आणि संगीताची विचारपूस करू लागतो, तितक्यात अद्वैतच्या फोनवर एक मेसेज पडतो, म्हणजे त्याचा फोनचा नोटिफिकेशन वाजतं. आणि होतं असं की मागे असलेली अनामिका, तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. आता ती स्माईल काय येते सांगते. होतं असं की अनामिकाने जेव्हा संगीता आणि दिनकर इकडे आलेले असतात चांदेकर मॅन्शनमध्ये, तेव्हा अनामिकाला असं वाटलेलं असतं की काजल आता घरी एकटी असेल, म्हणून अनामिकाने निलेशला सांगितलेलं असतं की तू सोहमला बोलव आणि त्याला इतकी दारू पाज की त्याला चालणं सुधारायला नको आणि त्याला सर्रासपणे काजलच्या घराबाहेर सोडून दे, म्हणजे ते दोघं सोबत होते असं बोलून मला घरामध्ये नवीन सीन क्रिएट करता येईल आणि सोहमला अजून नजरेतून पाडता येईल. निलेशने सांगितल्याप्रमाणे केलेलं असतं. त्याचबरोबरीने निलेश जेव्हा आता सोहमला काजलकडे सोडतो तेव्हा काजल आणि सोहमची झालेली जवळीक तो फोनमध्ये रेकॉर्ड करून घेतो आणि तीच रेकॉर्डिंग आता खरं तर अननोन नंबरवरून अद्वैतच्या फोनला आलेली असते. ती रेकॉर्डिंग काढणारा निलेश असतो आणि त्याने अननोन नंबरवरून अद्वैतला तो व्हिडिओ टाकलेला असतो आणि अनामिकाला हे माहिती असतं, त्यामुळे अनामिकाच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. त्याचबरोबरीने रोहिणी, नैना सगळेजण रादर तिथे असतात, पण अनामिकाला कळत असतं की इथे मसला काय आहे किंवा सीन काय आहे, आता चांगलाच धमाका होणार आहे. तेव्हा आता निलेशने खरं तर भांगची गोळी मिसळलेली असते सोहमच्या ड्रिंकमध्ये आणि त्याने होतं काय माहिती आहे का, तेव्हा आता याने ते ज्यूस पिलेलं असतं सोहमने, तेव्हा त्याला नशा झालेली असते आणि आता सोहम असतो इकडे काजलकडे आणि काजल त्याला सावरत असते. पण तो व्हिडिओ इतक्या चुकीच्या पद्धतीने रेकॉर्ड करून अद्वैतला दिसतो त्याच्या फोनमध्ये की अद्वैत अगदी भांबावून जातो, हादरतो. अद्वैत त्याच्या फोनला नोटिफिकेशन आलं आहे, तो मेसेज काय आहे, तो व्हिडिओ काय आहे ते ओपन करून बघत असतो आणि त्या व्हिडिओमध्ये त्याला जे दिसतं ते बघून त्याचे डोळे उघडेचे उघडे राहून जातात. घरातले सगळे आता अद्वैतकडे एक टक नजर लावून बघतात की काय चाललंय अद्वैत, काही झालं का, तू असा का बघतोयस? तेव्हा अद्वैत म्हणतो की काही नाही, मला जरा एक अर्जंट काम आठवलं आणि खरेला पण मला डॉक्टरकडे घेऊन जायचंय, मी आलोच. आता होतं असं की अनामिकाला कळतं की अद्वैतने तो व्हिडिओ बघितलाय, मग अद्वैत तमाशा का नाही करत आहे? हो ना, आणि खरंच अद्वैत तो व्हिडिओ बघतो आणि काहीही न बोलता, कोणालाही न दाखवता गप्प राहतो, तो काहीच बोलत नाही. म्हणजे आता अनामिकाला असं वाटतं की अद्वैत नक्कीच सोहमची बाजू घेणार आहे, म्हणून अनामिका आता गंमत बघू लागते. इकडे संगीता आणि ते सगळे एकमेकांशी बोलत असतात. आता अद्वैत लगेच कलाच्या रूममध्ये जातो, म्हणजे आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये जातो. या सगळ्या प्रकाराबद्दल अद्वैत म्हणतो, हे बघ तुझ्या बहिणीचं आणि माझ्या भावाचं काय चाललंय. कला आता तो व्हिडिओ जेव्हा बघते तेव्हा कलाचा खूप तीळपापड होतो संतापात. कला खूप चिडते आणि म्हणते की चांदेकर, तू हे खाली सांगितलंस का कोणाला? तेव्हा अद्वैत म्हणतो की अजून तरी नाही, मला या गोष्टी स्वतःच्या डोळ्याने बघून खात्री करायची आहे. खरं तर हा अननोन नंबर कोणाचा आहे हे सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे, पण त्याआधी पटकन आपल्याला तुझ्या घरी जायला हवं, तुझ्या माहेरी, आणि आपल्याला बघायला हवं की नक्की या दोघांचं काय चाललंय. तेव्हा कला आणि अद्वैत तिथून जायला निघतात आणि जाताना ते चांदेकर कुटुंबियांना खोटं बोलून जातात. संगीता म्हणते, अगं कले कुठे निघालीस? तेव्हा कला संगीताला सांगते की अगं आई, मला डॉक्टरकडे जायचंय, मला डॉक्टरकडे जाऊन येऊ देत, मग आपण बोलूयात. संगीताला कलाची खूप काळजी वाटत असते आणि अनामिकाला मात्र संशय येत असतो की हे दोघं अचानक जाताय कुठे. अनामिकाला असं वाटतं की अद्वैत आता त्याच्या भावाची बाजू घेऊ लागलाय, म्हणून अनामिका आता अद्वैत आणि कला गेल्यानंतरून सोहमचा तो व्हिडिओ, सोहम आणि काजलचा तो व्हिडिओ सगळ्यांसमोर दाखवायचा निर्णय घेते. तर दुसरीकडे आता अद्वैत आणि कला दोघेही जायला निघालेले असतात. कला म्हणते, मला गुंड्याकडून अशी अपेक्षा कधीच नव्हती की ती अशी करेल. तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो की अगं मला तरी कुठे होती सोहमकडून, रादर मला दोघांकडनं अशी अपेक्षा नव्हती की दोघंही असं वागतील. तेव्हा कला म्हणते, पण चांदेकर तू हे बेस्ट केलंस की आपण तिथे जाऊन शहानिशा करणार आहोत गोष्टींची, नाहीतर उगाच गैरसमज नको. असंही असू शकतं की तिथे जाऊन आपल्याला काहीतरी वेगळं चित्र बघायला मिळेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की होप सो, माझी इच्छा तर तशीच आहे. आता ते दोघं जेव्हा खरेंच्या घरी पोहोचतात कला आणि अद्वैत, तेव्हा गाडीच्या खाली उतरल्यावर त्यांना काहीतरी वेगळंच दृश्य दिसतं. ते म्हणजेच खरेंच्या घराचं दार जे आहे केलेल्या असल्याऐवजी उघडंच असतं. आता उघडं दार बघितल्यानंतर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघतात. कला म्हणते की जर दरवाजा उघडा आहे म्हणजे नक्कीच ते बिंदास आहेत आतमध्ये, म्हणजे जर दरवाजा बंद असता तर नक्कीच काहीतरी संशयास्पद गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळाल्या असत्या. पण आपण आत जाऊन बघूयात. आता कला आणि अद्वैत दोघं जेव्हा आत जातात तेव्हा काजल फक्त आणि फक्त सोहमला पाणी वगैरे देत असते, त्याला काही हवं नको ते विचारत असते आणि त्याच्यापासून थोडं दूर बसलेली असते. आता कला अद्वैत ते बघतात आणि थक्क होतात. ते त्या व्हिडिओला पुन्हा पुन्हा बघू लागतात आणि तितक्यात कला आणि अद्वैतमध्ये प्रवेश करतात. अद्वैत आता सोहमवर चिडतो आणि म्हणतो, सोहम तू इथे काय करतोयस आणि हे काय, तू पुन्हा दारू प्यायलायस? तेव्हा सोहमला काहीच सुधरत नसतं, त्याला दिसत नसतं, त्याला बोलणं जमत नसतं. तेव्हा आता काजल पुढे काही बोलेल तितक्यात कला तिला विचारू लागते की गुंड्या हे सगळं काय आहे? तू माझा एवढा मोठा विश्वासघात करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. अगं तू कधीपासून अशी झालीस? अगं मी तिकडे सगळ्यांसमोर तुझ्यासाठी स्टँड घेते आणि तू हे असं करतेस, निदान माझी तर लाज ठेव. तेव्हा आता काजल म्हणते की ताई हे बघ, तुला जसं वाटतंय तसं काहीही नाही आहे. मला तो तिथे दिसला आणि त्याच्याकडून साधं चाललं जात नव्हतं म्हणून मी त्याला आत आणलं. कला आणि अद्वैत आता खूप झापत असतात दोघांनाही. तितक्यात अद्वैत आता सोहमच्या जवळ जाऊन बसतो. अद्वैत सोहमच्या जवळ जाऊन बसतो आणि अद्वैत एक गोष्ट नोटीस करतो, ते म्हणजेच दारूचा वास. अद्वैत विचार करतो आणि कलाशी बोलतो. अद्वैत म्हणतो की जर हा दारू प्यायलेला आहे तर याच्या तोंडून किंवा याच्या आसपास होऊन दारूचा साधा स्मेल येत नाहीये, वास येत नाहीये, मग याला एवढी नशा कशी काय झाली? तेव्हा आता काजल म्हणते की आपण तोच विचार करत होतो जिजू, मला पण कळत नाहीये की हे सगळं कसं झालेलं आहे. तेव्हा कला म्हणते की ही गोष्ट खूप विचार करण्यासारखी आहे चांदेकर, असं कसं होऊ शकतं? आणि मला एक गोष्ट सांग की तुला तो व्हिडिओ कुठल्या नंबरवरून आलाय? तेव्हा आता अद्वैत त्या नंबरची शहानिशा करू लागतो आणि आता त्या नंबरबद्दल काहीच कळू शकत नाही अद्वैतला. तेव्हा आता अद्वैत सोहमला जवळ जातो सोहमच्या आणि विश्वासात घेऊन विचारतो की सोहम, आता तू कुठे गेलेला होतास आणि तुला इथे काजलकडे कोणी आणून सोडलं? तेव्हा सोहमला काहीही आठवत नसतं. सोहम म्हणतो की म्हणजे? तेव्हा आता अद्वैत त्याला पुन्हा विचारायला लागतो की हे बघ सोहम, मला नीट सांग, तू शेवटच्यांदा कोणासोबत काही खाल्लं पिल्लं होतं का? तेव्हा आता त्यावेळेस सोहम निलेशचं नाव घेतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की अच्छा, असा विषय तर असू शकतं की हा निलेशच कटकारस्थान करत असेल. तेव्हा काजल म्हणते की तो तर आमच्यासोबत आमच्या कॉलेजला होता आणि तो याचा मित्र आहे, मग तो असं का करेल? नक्कीच कोणीतरी दुसऱ्याने हे सगळं केलं असेल, मला असं वाटतंय. तेव्हा आता कला म्हणते की गुंड्या, पण तू चुकलीस यावेळेस, मला तुझ्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. तेव्हा सोहम बोलायला जातो की तिची काही चूक नाही आहे, पण तितक्यात बोलता बोलता सोहम अचानक बेशुद्ध पडतो. आता सोहम बेशुद्ध पडल्यामुळे त्याला कला आणि अद्वैत तातडीने हॉस्पिटलाइज करायचा निर्णय घेत असतात. कला अशा सिच्युएशनमध्ये काहीच सुचत नसतं. कला घरी तिथे जेव्हा असते, कलाला ऑलरेडी घरी असतानाच अद्वैतने तो व्हिडिओ दाखवलेला असतो आणि तिच्या मनात तेव्हापासून ओरड उठलेला असतो, पण ती शांत असते आणि परिस्थितीचं मूळ शोधण्याचा प्रयत्न करत असते. आता कला रागात ठामपणे पण समजूतदारपणे गोष्टी घेत म्हणते की खरं तर गुंड्या, हे बघून माझा खूप संताप झाला होता, परंतु मला असं वाटतं की आधी शांतपणे या सगळ्या मागचं सत्य शोधू आणि खुलासा काय होतो यावर थांबू. आपण फक्त व्हिडिओवरून निष्कर्ष काढू शकत चांदेकर, आपण यावर विचार करायला हवा. कला आता सगळे मेसेजेस तपासू लागते आणि तो नंबर कोणाचा हे सुद्धा बघते, पण तरीसुद्धा तिला काहीच कळत नाही. आता होतं असं की दुसरीकडे हे सगळं जेव्हा चाललेलं असतं तेव्हा अनामिका काय करते, अनामिकाला खूप संताप आलेला असतो की अद्वैतने तमाशा घातला नाही. मग अनामिका स्वतः तमाशा घालायचा निर्णय घेते. हो, आता अनामिका काय करते, स्वतःहून आपल्या फोनवर आलेला तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवून देते. आता अनामिका म्हणते, हे बघा मला काय बघायला मिळतंय ते. तेव्हा आता तो जो व्हिडिओ असतो, ज्या व्हिडिओमध्ये दोघंही जवळ असतात, तो व्हिडिओ आता घरातील सगळ्यांना दाखवते. घरातले सगळे तो व्हिडिओ बघून खूप हादरतात. घरात सगळ्यांना खूप मोठा शॉक लागतो. संगीता आणि दिनकरच्या तर जणू पायाखालची जमीनच सरकून गेलेली असते आणि खूप मोठा शॉक बसलेला असतो सगळ्यांना. तर आता होतं काय, अनामिका रडू लागते आणि म्हणते की बघितलं तुम्ही दोघं इथे आलात ना, म्हणून काजलने लगेच माझ्या सोहमला तिकडे बोलवलं. अरे देवा, हे सगळं काय चाललंय माझ्या आयुष्यात. तेव्हा रजनी म्हणते, हे असं कसं असू शकतं? संगीता वहिनी, काजल घरी एकटीच होती का आणि सोहम तिथे कसं काय गेलाय? बाप रे बाप, ही गोष्ट तर खरंच खूप भीषण आहे. तेव्हा आता अनामिका रडू लागते आणि खूप मोठा मोठा तमाशा करू लागते. अनामिका म्हणते की हे सगळं असं होईल अशी याची मला अजिबात अपेक्षा नव्हती. माझा नवरा त्याच्या पूर्वप्रियसीकडे जाऊन हे असले चाळे करतोय, कुणाला सहन होणार आहे हे सांगा. मला तर असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये तुम्हा दोघांचाच हात आहे. म्हणजे संगीता आणि दिनकरवर आता अनामिका लोटत असते.
अनामिका म्हणत असते की तुम्ही दोघं इकडे आलात म्हणजे काजल तिकडे एकटी होती, असं तर नाही ना की तुम्ही सगळ्यांनी हे सगळं ठरवून केलेलं आहे. मला तर आता तेच वाटायला लागलेलं आहे की ह्या सगळ्यामध्ये तुमचाच हात होता आणि तुम्ही हे सगळं ठरवून केलेलं आहे. आणि तुम्हाला असं माझा संसार सुखाचा सहन होत नसेल ना, कारण तुमच्या मुलीचं या घरामध्ये लग्न झालं नव्हतं. तेव्हा आता संगीता म्हणते, अगं असं काहीही काय बोलतेस अनामिका, अगं मी तुझा संसार कशाला मोडू, आणि मी माझ्या मुलीला ऑलरेडी खसकवलेलं आहे की पुन्हा त्या घरी जायचं नाही, सोहमकडे बघायचं नाही, मग असं कसं झालं? मी खरं तर इथे कलाची विचारपूस करण्यासाठी आलेलो होतो, आबासाहेबांना बघायला आलेलो होतो, तू अशी काय बोलतेस? तेव्हा आता सरोज पण म्हणते, अनामिका बोलताना जरा विचार कर, भान ठेव. तेव्हा अनामिका म्हणते, अच्छा म्हणजे आता मीच भान ठेवू का? इथे प्रत्येक गोष्ट चुकलेली आहे, प्रत्येक गोष्ट माझ्या नवऱ्याच्या विरोधात आहे, काजलच्या विरोधात आहे, त्यांना तर कोणीच बोलत नाही आहे. तेव्हा आता सगळे संशयाच्या नजरेने संगीताकडे बघू लागतात. पण रजनी आणि सरोज दोघंही खंबीरपणे स्टँड घेत असतात. तर दुसरीकडे आता रोहिणीला पण तोंड फुटतं आणि रोहिणी बोलायला लागते की काय चेहऱ्यावर भोळेपणाचा आव आणत, गरिबीचा आव आणत आम्हाला तुमच्या मनात काय शिजतंय हे काही कळणार नाही असं वाटतं का तुम्हाला संगीता वहिनी? हां मिसेस खरे, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तो तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मला आत्ता कळतंय सगळं की तुमच्या दोघं मुली या घरात दिल्या गेल्या आहेत, त्या सुखात आहेत, ऐश्वर्यात आहेत, म्हणून तुम्हाला आता असं वाटतंय का की तुमच्या लहान मुलीने सुद्धा याच घरात यावं आणि ऐश्वर्यात राहावं? किती खालचे विचार येतो तुमचे. तेव्हा नैना म्हणते, नाहीतर काय आई, तू असं केलंस आई आणि बाबा तुम्ही पण, मला तर विश्वास बसत नाही. आणि काय सारखं सारखं ती काजल मध्ये मध्ये येऊन नाक खुपसत असते. अहो तिला थोडंसंही लाज नाही वाटत का की आता म्हणायला गेलं तर ऑलरेडी कला जिथे तिथे पुढाकार घेत असते, शहाणपणा करत असते, तिची काही कमी नाही आहे की आता काजलला पण तुम्ही त्यात भर घालताय काजलची. म्हणजे इथे या सगळ्या गोष्टी मला सफर कराव्या लागतात, हे माझं सासर आहे, म्हणजे मला किती एम्बॅरेसिंग होऊन जातं हे सगळं. आई बाबा तुम्हाला कळतंय का, तुम्ही काजलला एवढी सूट देणं खूप चुकीचं आहे. मला तर असं वाटतं कलाची सुद्धा या सगळ्यामध्ये काजलला फूस असेल. तेव्हा अनामिका म्हणते, म्हणजे माझा संसार पूर्णपणे मोडीत झालेला आहे, माझ्या नवऱ्याचं अफेअर आहे आणि अफेअर कोणासोबत येतं, त्याच्या पूर्वप्रेयसीसोबत, जिच्यासोबत तो आधी रिलेशनशिपमध्ये होता. ही गोष्ट किती अनॲक्सेप्टेबल आहे. घरामध्ये सगळेच सोहमवर खूप चिडलेले असतात, सगळ्यांचा खूप राग असतो सोहमवर. तर दुसरीकडे अद्वैत आणि कलाने आणि काजलने सुद्धा, काजलला पण त्यांनी सोबत घेतलेलं असतं, त्यांनी आता हॉस्पिटलाइज केलेलं असतं सोहमला आणि डॉक्टरांना विचारलं की काय होतंय, तर डॉक्टर चेक करून म्हणतात की हे सगळं ड्रग ओव्हरडोसमुळे झालेलं आहे, त्यांना कोणीतरी ड्रग्सचं सेवन करवलं आहे आणि ते पण त्यांच्या खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये मिसळून झालेलं आहे हे सगळं. त्यामुळे त्यांना शुद्धीवर यायला जरी वेळ लागला तरी त्यांना ऑक्सिजन मास्कमध्ये ठेवावं लागेल, कारण त्यांना श्वास घ्यायला पण खूप त्रास होतोय. तेव्हा आता सोहमला थोड्या वेळात शुद्ध येते. तितक्यात आता अद्वैत घरी फोन करतो आणि घरी फोन करून सगळ्यांना सोहमच्या प्रकृतीबद्दलची माहिती देतो.
आता या सगळ्याबद्दल ऐकून घरातले सगळे खूप घाबरून जातात. हो, म्हणजे सोहमच्याबद्दल सगळ्यांना भीती वाटायला लागते. सोहम घरातला शेंडी फळ आहे, लहान आहे, त्यामुळे आता सगळेजण खूप घाबरतात. रजनीसुद्धा खूप घाबरते. रजनी म्हणते की अरे बापरे, हे असं अचानक काय झालं त्याला की हॉस्पिटलाइज करावं लागलंय. म्हणजे सगळ्यांचा जो संताप असतो सोहमच्या टुवर्ड्स, सोहमबद्दल जो संताप सगळ्यांना वाटत असतो, तो संताप आता काळजीमध्ये रूपांतर होतो. त्या संतापाचं रूपांतर काळजीमध्ये होतं आणि अनामिकाला कोणीच भाव देत नसतं, कारण सोहमची प्रकृतीबद्दल जास्त सगळ्यांना कन्सर्न असतो आणि सगळ्यांचं म्हणणं असतं की आधी प्रकृती, मग नंतर बाकीचं बघू. आता सगळेजण तातडीने हॉस्पिटलकडे धाव घेतात. अगदी अख्खं चांदेकर कुटुंब हॉस्पिटलमध्ये जातं आणि तिथे जाऊन जेव्हा आता रजनी सोहमला नजर भरून बघते तेव्हा तिला थोडंसं बरं वाटतं. ती रडू लागते आणि म्हणते की सोहम, अरे काय अवस्था करून घेतली आहे तू तुझी स्वतःची. आणि एकीकडे अद्वैत, हे सगळे लोक, चांदेकर कुटुंबीय, त्यानंतर खरे, ते सगळे हॉस्पिटलला येण्याआधीच अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. आणि अद्वैत खरं तर निलेशचा तपास करायला निघालेला असतो. तो निलेशला कसंबसं करून शोधण्यासाठी तिथून निघालेला असतो, कारण त्याला डाऊट असतो की हे सगळं निलेशचं कृत्य आहे. अद्वैत आता निलेशला शोधू लागतो आणि त्यासाठीच तो बाहेर पडलेला असतो. दुसरीकडे चांदेकर कुटुंबीय जे सोहमला बघायला आलेले असतात ते सगळे आता खूप भावूक झालेले असतात, सोहमची काळजी करत असतात. आणि अनामिका तर खूप ओव्हर ड्रामॅटिक वेमध्ये जात असते पुढे. म्हणजे ती इतका ड्रामा करत असते की ती लगेच जाते आणि नाटकं करायला लागते की सोहम, अरे काय अवस्था केली आहेस तू तुझी, तू लाख चुका कर पण मी तरी पण तुझी साथ सोडणार नाही. म्हणजे आता ती तिचा मोठेपणा दाखवत असते. थोडक्यात म्हणायला गेलं तर घरचे जी चूक विसरत असतात त्याची, ती ती पुन्हा पुन्हा समोर आणून देत असते आणि म्हणत असते की सोहू, तुला असं वाटतंय का की तुझी किती चुका केल्या आणि मी तुला सोडून देईल? हे बघ, असं अजिबात वाटू देऊ नकोस. आता सोहम नेमकं त्याला कळत नसतं की काय बोलतेय आणि सोहमला बोलता पण येत नसतं, कारण त्याच्या तोंडावर ऑक्सिजन मास्क लावलेला असतो. ती म्हणते की तू कितीही चुका कर, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे सोहम आणि मी तुला कधीच नाही सोडणार. तुझ्या सगळ्या चुका मी पोटात घालीन. तू तिला सोबत जरी घेऊन गेलास, तू घेऊन आलास ना आपल्या घरी, तरी मी ते सहन करेन, पण प्लीज तू अशी स्वतःची अवस्था करू नकोस. आता घरात सगळ्यांनाच तिची दया यायला लागते, सरोजला, रजनीला. आता सरोजच्या पण मनात यायला लागतं की सोहम चुकलेला आहे म्हणून. तर दुसरीकडे संगीताला अनामिकाची दया येत असते. संगीता आता काजलकडे येते आणि काजलला जाब विचारू लागते, तिच्यावर शब्दांचा भडीमार करू लागते. तर दुसरीकडे कलाला आता अनामिकावर संशय येत असतो. कला विचार करते की तो जो व्हिडिओ आहे त्याबद्दलच अनामिका बोलत असावी आणि ती म्हणजेच काजल. तर हा जो व्हिडिओ आहे तो अननोन नंबरवरून अद्वैतच्या फोनवर आला. मग तो व्हिडिओ हिने पण बघितला असेल का? कारण तो व्हिडिओ तर फक्त आमच्यापर्यंत मर्यादित होता, त्याबद्दल तर फक्त अद्वैत आणि मलाच माहिती होतं, चांदेकर आणि मलाच माहिती होतं. मग अनामिकाला कसं कळलं आणि अनामिका एवढं का बोलतीये, एवढी का ओव्हर रिॲक्ट करतीये, असं आता कलाला अनामिकावर संशय यायला लागतो. पण दुसरीकडे कलाच्या मनामध्ये इकडे वेगळे वेगळे प्रश्न पण उद्भवत असतात. मग तो व्हिडिओ खोटा होता की खरा होता हेच तिला कळत नसतं. ती आता इकडे काजलकडे पण संशयाच्या नजरेने बघत असते, त्याचबरोबर सोहमकडे आणि अनामिकाकडे सुद्धा. तर इकडे आता संगीता जी विचारून विचारून थकलेली असते काजलला, ती आता जोरात काजलच्या कानाखाली मारते, तिचा मुस्काटात लगावून देते. बिचाऱ्या काजलला भर हॉस्पिटलमध्ये सगळ्या चांदेकर कुटुंबियांसमोर आणि तिथल्या लोकांसमोर संगीता मारहाण करते, तिची चांगलीच धुलाई करते, तिला चांगलंच तासून काढते आणि म्हणते की तुला नाही सांगून पण तू त्याच त्याच गोष्टी का करतेस? पार तू आमचं नाक खाली घालवलंस, तू एवढं तोंड काळं करत फिरत होतीस आमच्या गैरहजेरीमध्ये. अगं सगळे आम्हाला शेण घालत होते की आम्ही ठरवून हे सगळं केलेलं आहे, तुला ठरवून घरी सोडून आलेलो आहे, तुला लाज नाही वाटत? अगं काय करू मी तुझं आणि त्या नैनीचं? तुम्ही तुमच्या बहिणीकडून थोडंसं शिका. कला कधी असं केलंय का कलाने? अगं कलाने तर स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. कला इतकी निष्ठेने राहते, तत्वनिष्ठ राहून तिच्या मार्गावर चालते. तुम्हा दोघं बहिणींना साधा तेवढंही तिच्याकडून शिकता येत नाही का? तुला लाज वाटली पाहिजे काजल. तेव्हा आता काजल म्हणते, हे बघा खरे बाई, माझं आधी ऐकून घ्या, आपण आपलं काहीच चुकलेलं नाही आहे, मी तुम्हाला सगळं सांगते. तेव्हा संगीता म्हणते की एक शब्द बोलू नकोस, काय सांगणार आहेस तू? तुझ्या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत आलेल्या आहे आणि काय तोंड काळं करत फिरत होतीस ना ते सुद्धा मला कळून चुकलेलं आहे. तितक्यात आता अद्वैत तिथे येतो आणि म्हणतो, खबरदार जर तिला आता हात लावलात तर. आता अद्वैतचा असा शब्द ऐकून घरातले सगळे शॉक होतात, सगळे विचार करतात की ओ my God, हा असं का बरं बोलतोय, काजलला हात लावला तर खबरदार, ओ my God. तेव्हा आता संगीता म्हणते, जावई बापू अहो असं काय बोलताय, तुम्हाला नाही माहिती तिने काय केलेलं आहे ते, तुम्ही आणि कला इथे होतात ना तेव्हा आम्ही काय काय बघितलंय ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला सगळं माहिती आहे, खरं तर मी घरात सगळ्यांशी खोटं बोलून बाहेर निघालेलो होतो. खरेला आम्ही डॉक्टरकडे दाखवण्यासाठी नाही तर काजल आणि सोहम काय करताय हे बघण्यासाठी तुमच्याच घरी गेलेलो होतो आणि तिथे आम्हाला जाऊन काहीतरी वेगळंच चित्र दिसलं. सोहम स्वतःहून तिथे गेलेला होता काजलकडे आणि काजल त्याची काळजी घेत होती. काजल त्याला काय हवं नको ते बघत होती आणि त्याला चांगलंच झापून काढत होती. ती त्याच्यापासून प्रचंड दूर अंतरावर बसलेली होती कारण तो नशेत होता. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा आता तुम्ही तिला बोलणार आहात का? तितक्यात आता कला म्हणते, चांदेकर अरे तू असं काय बोलतोयस, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? आपण सुद्धा तो व्हिडिओ बघितलाय आणि त्या व्हिडिओमध्ये अगदी नको त्या अवस्थेत आपण दोघांना बघितलेलं आहे. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की अर्ध सत्य कधीही घातक असतं असं म्हटलं जातं कला खरे, तुला माहीत नाहीये की या सगळ्यामागे केवढा मोठा कट रचला जात होता आणि या सगळ्यामध्ये कोणी बाहेरचा माणूस नाही तर आपल्याच घरातला माणूस सामील होता. तेव्हा आता अद्वैत एक एक करून सगळ्या गोष्टी सांगू लागतो. अद्वैत आता निलेशला सगळ्यांसमोर हजर करतो आणि म्हणतो की याला विचारा की याने काय काय केलेलं आहे ते. आतापर्यंत सोहमची जी अशी अवस्था होत होती ना त्या सगळ्यामागे याचा हात होता. आता बऱ्या बोलाने सांग निलेश की या सगळ्यामागे मास्टर माइंड कोण होता आणि हे सगळं करायला तुला कोणी सांगितलेलं होतं. तेव्हा आता निलेश काहीच बोलत नसतो. निलेश म्हणतो की मला माझ्या मॅडमने सांगितलेलं होतं. तेव्हा आता अद्वैत म्हणतो, अशी कोणती मॅडम आहे तुझी की जी माझ्या सोहमच्याच वाईटावर उठलेली आहे आणि काजलच्या स्पेशली? हे बघ, ती व्यक्ती याच घरातली आहे याची मला पूर्ण खात्री आहे, त्यामुळे आता मला बऱ्या बोलाने सांग की कोण होतं इथे. तर निलेश आता काहीच बोलायला तयार नसतो. तेव्हा कला आता अद्वैतला विचारते की चांदेकर एक मिनिट, हा निलेशच खरा गुन्हेगार आहे हे तू कसं शोधून काढलंस? तेव्हा आता अद्वैत सगळ्यांना सांगू लागतो. सरोजसुद्धा बोलते की काय गॅरंटी, आपल्याकडे काय प्रूफ आहे यानेच हा एवढा मोठा गुन्हा केलेला आहे, याने आपल्या सोहमला वाईट मार्गाला लावलंय. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी सांगतो ना कोण आहे मी शेवटी, Advait Chandekar, the great Advait Chandekar, the perfectionist. पुराव्याशिवाय अद्वैत चांदेकर कुठल्याही गोष्टींना बाहेर आणत नसतो. मी निलेशचा शोध घेत घेत तिथे पोहोचलो जिथे हे दोघं सोबत भेटतात, ज्या कॅफेला हे दोघं सोबत बसलेले असतात. त्या कॅफेचे जेव्हा मी CCTV footages मागवले ना, तेव्हा मला त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसलं की सोहमच्या ड्रिंकमध्ये, म्हणजे सोहम जे ज्यूस पित होता तेव्हा सोहमच्या गैरहजेरीमध्ये सोहमच्या त्या ज्यूसमध्ये याने निलेशने भांगाची गोळी मिळवलेली असते. हो, हे तितकंच खरं आहे. तेव्हा आता घरातले सगळे थक्क होतात. रजनी आता पुढे येते आणि जोरात निलेशच्या कानाखाली लगावून देते. अनामिका मात्र चोर नजरेने गप्प बसलेली असते. तिला भीती असते की निलेश आता तिचा खुलासा नको करायला. तर एकीकडे आता जेव्हा हे सगळं सोहम ऐकत असतो, सोहम खरं तर हे सगळं ऐकत असतो, सोहमच्या समोरच्या गोष्टी असतात ह्या, सोहम खरं तर हे सगळं ऐकत असतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि तो काजलकडे बघून अश्रू गाळत असतो. आणि हे सगळं जेव्हा अनामिका बघते तेव्हा मात्र तिचा तीळ पापड होत असतो, तिचा संताप होत असतो आणि कलाला आणखीन संशय येत असतो. जेव्हा कला हे सगळं बघते तेव्हा कला म्हणते, पण चांदेकर कशावरून की हाच होता? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की खरं तर हा सगळा प्लॅन होता. आता निलेश तू सांगणारेच बऱ्या बोलाने सगळ्यांसमोर की मी सांगू? तेव्हा निलेश आता खरं खरं सांगू लागतो. निलेश म्हटलं की खरं तर हे सगळं करायला मला तुमच्याच घरातल्या एका व्यक्तीने सांगितलेलं होतं आणि त्यासाठी मला या मोबदल्यात पैसेसुद्धा मिळत होते. आता निलेशला पोलिसांची धमकी दिलेली असते. पोलिसांच्या दबावाखाली, म्हणजे आता पोलिसांचं नाव सांगितलंय, त्या दबावाखाली तो त्रस्त अवस्थेत हळूहळू सगळं बोलून पडतो. तो म्हणतो, मला सांगितलं गेलं होतं की मी जर हे करेल तर मला भरपूर पैसे मिळतील आणि म्हणून मला तुमच्याच घरातल्या एका व्यक्तीने संपर्क केला. तिने सांगितलं की काजल आणि सोहमला एका वेळी दोषी दाखवायचं आहे, असं दाखवायचं आहे की त्या दोघांचं अफेअर आहे आणि म्हणून सोहमला प्रचंड दारू पाज. आता सोहम दारू पिला नाही तर काहीही करून त्याला नशेत ने आणि आता तशाच अवस्थेत त्याला काजलच्या घरी सोडून ये आणि ज्या क्षणी त्यांच्यात जवळीक होईल त्या क्षणी त्यांचे फोटोज काढून ठेव, व्हिडिओज काढून ठेव आणि मला टाक, त्याचबरोबर या घरातल्या मोठ्या सदस्यांना टाक, असं मला सांगण्यात आलेलं होतं आणि मी सांगितल्याप्रमाणेच केलं. तेव्हा कला म्हणते, घरातला व्यक्ती म्हणजे ती व्यक्ती कोण आहे सांगून द्या आम्हाला बऱ्या बोलाने, नाहीतर परिणाम वाईट होतील. निलेश सुरुवातीला कबलतच नसतो. निलेश म्हणतो, खरं तर एवढंच नव्हे, याआधी सोहम जेव्हा जेव्हा घरी दारू पिऊन आलेला आहे तेव्हा तेव्हा खरं तर त्या गोष्टी मलाच सांगितल्या गेल्या होत्या आणि त्यासाठी मला पैसे मिळाले होते. त्याला दारू पाजण्यासाठी, त्याला बिघडवण्यासाठी, त्याला मद्यधुंद करण्यासाठी, त्याला त्या वाईट मार्गावर नेण्यासाठी मला खूप पैसे मिळाले होते आणि म्हणून मी हे सगळं केलं. आता मी माझ्या गुन्ह्याची कबुली दिली आहे, आता तरी मला सोडून द्या. तेव्हा कला म्हणते, जोपर्यंत तू नाव सांगत नाहीस तोपर्यंत तुझी सुटका नाही. तेव्हा सरोज आणि रजनी म्हणते की हरामखोरा, नीच माणसा, तुला लाज नाही वाटत आमच्या घरातल्या मुलाला बिघडवताना? आणि आता बऱ्या बोलाने ज्याने कोणी तुला हे सगळं सांगितलं असेल त्याचं नाव सांग, नाहीतर तुला आम्ही जेलमध्ये पाठवून देऊ.
आणि त्याशिवाय तुझी इथून सुटका होणार नाहीये, लक्षात ठेव. तेव्हा आता न राहवता निलेश अनामिकाचं नाव घेतो. आता घरात सगळे हादरतात आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. निलेश खूप मोठी कबुली देऊन पडलेला असतो. तो म्हणतो, अनामिकाने मला खूप पैसे दिले होते या सगळ्यासाठी आणि मी तुम्हा सगळ्यांची त्यासाठी माफी मागतो की मी चूक केली. तेव्हा आता अनामिका लगेच म्हणते की काही पण नको बोलूस. तेव्हा आता निलेश म्हणतो, माझ्याकडे प्रूफ्स आहेत पैसे दिल्याचे, ट्रान्झॅक्शनचे आणि भरपूर गोष्टींचे. सरोज आता अगदी आक्रोशाने बोलते की अनामिका, तुला काही श्रीमंती हवी होती का घरातल्यांची, मोठ्यांची? अगं तुला लाज नाही वाटली? आमच्या मुलाला, आमच्या घरातल्या मुलाला तू त्रास देत होती आणि त्याला आमच्या नजरेत वाईट करत होतीस. अगं तुझ्यामुळे किती वेळा ओरडले मी त्याला, आणि हे सगळं तुझ्या डोक्यात आलं तरी कुठून? तुझ्या या खेळाने माझ्या परिवाराला खूप मोठी जखम दिलेली आहे. निलेशच्या कबुलीनंतर सगळेच खूप चकित झालेले असतात. अनामिकेचा चेहरा अगदी फिका पडलेला असतो. ती आता एकटेपणाने उभी असते, परंतु अजून काही भाग त्या खोट्याच्या नाटकात उरलेला आहे. या सगळ्यांदरम्यान घडलेल्या धक्क्यामुळे घरात आणखीन चिंता वाढते. सोहम लोळून, म्हणजे खरं तर सोहम रेस्ट करत असतो, त्याच्या तोंडाला मास्क बांधलेला असतो आणि हे सगळं तो तिथून ऐकतही असतो. संगीता आणि संपूर्ण कुटुंब आक्रोशाने गोंधळलेलं असतं. आणि त्याचबरोबरीने आता होतं काय की संगीता लगेच काजलच्या डोक्यावरून हात फिरवू लागते. आता कला म्हणजे की थोडक्यात या सगळ्यामध्ये गुंड्याची काहीच चूक नव्हती. तेव्हा निलेश म्हणतो की नाही, काजल आणि सोहम या दोघांची एकमेकांची काही चूक नव्हती. ते दोघं तर एकमेकांकडे बघतही नव्हते. आणि मागच्या वेळेस जेव्हा काजल चांदेकर मॅन्शनमध्ये मद्यधुंद झालेल्या सोहमला सोडायला आलेली होती, तेव्हा सुद्धा त्याच्या कॅफेच्या बाहेर मला सोहमला सोडायला सांगितलं गेलं होतं. आणि खरं तर काळजीपोटी काजलने तेव्हा चांदेकर मॅन्शनमध्ये ती सोहमला सोडायला आलेली होती. तेव्हा काजल म्हणते की हो, त्यावेळेस आपल्याला सगळ्यांनी बोलून घेतलं, सगळ्यांनी माझ्या कॅरेक्टरवर, माझ्या चारित्र्यावर बोटं उचललीत, पण मी तेव्हा काहीच बोलले नाही, पण आज मला बोलायचं आहे. त्या दिवशी खरं तर मी माणुसकीच्या नात्याने, माणुसकी न विसरता सोहमला मदत करायला आले होते आणि अनामिकाने खूप चुकीच्या पद्धतीने रिप्रेझेंट केलं. तेव्हा आता रजनी अनामिकाच्या समोर जाते आणि अनामिकाच्या मुस्काटात दोन लगावून देते आणि म्हणते की नीच मुली, तुला लाज नाही वाटत हे सगळं करताना? का फसवलंस तू आम्हा सगळ्यांना? तुला काय वाटायचं या घरामध्ये तुझी जागा खूप वेगळी होऊन जाईल हे सगळं करून? हां, अगं तू चुकीची ठरलीस. आता हे सगळं सत्य उलगडल्यानंतर संगीता जी आधी काजलला मारत होती तिला पश्चाताप वाटत असतो. तिला समजतं, म्हणजे काजल आणि सोहमचा इनोसंट फेस सगळ्यांसमोर येतो. आणि आता संगीता म्हणते की मला माफ कर काजू, आई म्हणून मी इतकी थंड नाही राहू शकले, मी पण चुकी केली, तुझं शक्य असेल तर तुझ्या आईला माफ कर. तेव्हा काजल आता हळूच मन धरून म्हणते की आई, अगं आई तू असं का बोलतेस? खरे बाई, तुम्हाला असं बोलणं शोभत नाही. तुम्हाला जेवढ्या गोष्टी दाखवल्या गेल्या तेवढ्याच गोष्टी त्या आत्ता खरंच वाटत होत्या, त्याला तुम्ही तरी काय करणार होतात?
आणि ते सगळं जाऊ दे आता. तुम्हाला कळलं ना आता सगळ्यांना की खरी चूक कोणाची होती ते. मग आता विषय इथेच जाऊ देत. खरं तर सोहमची काळजी घ्या. सोहम खूप बिचारा टेन्शनमध्ये होता. तो आला तेव्हा खरं तर मी त्याला त्याचा नशा उतरण्यासाठीच रेमेडीज करत होते. तेव्हा आता रजनी म्हणते की हे बघ बाळा काजल, आम्हा सगळ्यांना माफ कर, आम्ही सगळ्यांनी तुला खूप चुकीचं समजलं. तेव्हा अद्वैत आणि कला दोघंसुद्धा आता काजलची माफी मागू लागतात. आता निलेशला रितसरपणे तिथून सोडून दिलं जातं. पण अनामिकाचं आता काय होणार आहे, अनामिकाचं ते काय करतील, ही गोष्ट खरं तर विचार करण्याजोगी आहे. सत्य उघडल्यानंतरून कुटुंबाला खूप मोठा धडा मिळालेला आहे, परंतु आता ते पुन्हा उभे राहण्याचा निर्धार करतायत. रोहिणी आणि अनामिका यांना कायदेशीर कारवाई करण्याचा सामना करावा लागणार आहे, कारण रोहिणी पण यामध्ये होती असा आता अनामिका खुलासा करणार आहे. म्हणजे आजचा दिवस चांदेकरांसाठी एक मोठा धडा होता, एक वास्तव्य ज्याने घराला फटकावलं, पण सत्याच्या जोरावर ते पुन्हा जोडण्याचं धाडसही मिळालं. निलेशच्या कबुलीनं अनामिकेच्या कटाला उजेडात आणलं, परंतु या प्रकरणामागे अजून काही बारीक तार आहे ज्याची उलगड नशीब काळात होईल. पुढील भागात आपण पाहू की कायदेशीर लढाई काय स्वरूप घेते. म्हणजे अनामिकाला शिक्षा मिळते की तिला पुन्हा ॲक्सेप्ट करून घेतात, कारण अनामिका आता काय मगरमच्छ के आसू बहाएगी वो. कला अद्वैतच्या नात्याला भविष्यात काय वाटचाल आहे ते सुद्धा आपल्याला कळेल. पण आता ते सगळं जाणून घेण्यासाठी बघत राहा आपले daily episodes, daily twist episodes. आणि हो, या सगळ्यामध्ये चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, कारण आता वेळ झाली आहे थांबण्याची. तोपर्यंत धन्यवाद.